अनोळखी मोबाईल नंबरवरून आलेल्या टेक्स्ट मेसेजमधील लिंक ओपन करून पाहताच खातेदाराच्या बँक खात्यामधून तब्बल दोन लाख पासष्ट हजार रुपये रक्कम क्षणात ट्रान्सफर झाली. ही धक्कादायक घटना वीस डिसेंबर रोजी दीड ते पावणे पाच या कालावधीत कराड अर्बन बँक, चाटी गल्ली येथे घडली. या प्रकरणी खातेदार प्रकाश कृष्णात पाटील, निर्मल नगर, नवीन आरटीओ विजापूर रोड, सोलापूर यांनी सायबर पोलीस ठाण्याकडे धाव घेऊन फिर्याद दिल्याने शनिवारी गुन्हा नोंदलाय. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी हे विजापूर रोडवरील निर्मल नगरात राहतात. त्यांचे एसबीआय बँकेत खाते आहे. वीस डिसेंबर रोजी दुपारी दीड ते पावणे पाच या दरम्यान चाटी गल्ली येथील कराड अर्बन बँकेत आले. तेथे अनोळखी चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी एकतीस बासष्ट पंधरा या मोबाईल नंबरवरून "Dear S B I user, your S B I YONO account will be blocked. Please update your PAN card today. Log in with S B I YONO. Get banking. Click here H T T P S slash C P T I S H O R T G Y S B I K Y C असा मेसेज आला. त्यानुसार फिर्यादीचे S B I YONO app open झाले. त्यांनी विचारलेली माहिती फिर्यादी व फिर्यादीच्या खात्यातून अनोळखी ट्रान्सफर करून घेतले. अशा प्रकारे ओटीपी अपलोड केला. तेव्हा मोबाईल धारकाने एकूण दोन लाख पासष्ट हजार रुपये वेगवेगळ्या खात्यात आपली आर्थिक फसवणूक झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पोलीस आयुक्तालयातील सायबर पोलीस ठाण्यात भादंवि चारशे वीस सह I T act सहासष्ट सी डी अन्वये गुन्हा नोंदलाय. अधिक तपास पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा करीत आहेत. कोणत्याही फसव्या लिंकवर जाऊ नका अथवा क्लिक करू नका, याबद्दल आम्ही वेळोवेळी आवाहन करीत आहोत. फसले गेल्यानंतर आर्थिक फसवणूक तर होतेच, शिवाय मनस्तापही सहन करावा लागतो. प्रत्येकाने वेळीच दक्षता घ्यावी, असे पोलीस निरीक्षक, सायबर पोलीस ठाणे, सोलापूर आयुक्तालयाचे श्रीशैल गजा यांनी म्हटले आहे.